अहमदनगर लोकसभा मतदारसंघातून डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी भाजपकडून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. उमेदवारी अर्ज दाखल करताना सुजय यांनी भव्य शक्ती प्रदर्शन केलं. तिकीट न मिळाल्यानं नाराज असलेले खासदार दिलीप गांधी हेही सुजय विखेंच्या अर्ज भरताना उपस्थित होते. सुजय विखेंचं सूचक म्हणून त्यांनी हजेरी लावली. आपण नाराज नसल्याची प्रतिक्रिया यावेळी दिलीप गांधींनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केली आहे. दुसरीकडे अहमदनगर लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार संग्राम जगताप यांना उमेदवारी दिली आहे. नगरमध्ये आता या दोन युवकांमध्ये सामना होणार आहे. राष्ट्रवादीने डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्यासाठी जागा न सोडल्याने त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. संग्राम जगताप हे दोन वेळा नगरचे महापौर होते. गेल्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी शिवसेनेचे अनिल राठोड यांचा पराभव केला होता. 2014च्या लोकसभा निवडणुकीत अहमदनगर लोकसभा मतदारसंघातून दिलीप कुमार गांधी यांनी विजय मिळवला. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराचा 2,09,122 मताधिक्यांनी पराभव केला होता.
भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर सुजय विखे यांचा <clears throat> form भरायचा होता आणि त्याच्यासाठी मी त्यांचा सूचक म्हणून उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आज उपस्थित राहिलो आहे.
नाराजी नाही कुठली आता?
आता जेव्हा फॉर्मच भरला तर आता तुम्ही, आमची काही नाराजी नाही आहे, पण तुम्ही नाराजी जास्त व्यक्त करण्याचं काम करताय.
मित्रांनो, महाराष्ट्रातील प्रत्येक घडामोडी मराठीमध्ये जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करून made in marathi चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आम्ही आपल्यासाठी नवनवीन व्हिडिओ मराठीमध्ये घेऊन येत असतो.